नमस्कार, मी प्रियंका, Lalitpriya's kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण घरच्या घरी पनीर कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर यासाठी आपण दोन पद्धती वापरू शकतो. पहिली पद्धत म्हणजे लिंबाचा रस घालून दूध फाडायचं. तर 1 लिटर दुधामध्ये साधारण 2 मोठे चमचे लिंबाचा रस वापरायचा पनीर बनवण्यासाठी, किंवा जर तुम्ही विनेगर वापरून बनवत असाल तर यामधील 2 टोपण विनेगर 1 लिटर दुधाला, म्हणजेच 10 ml vinegar 1 litre दुधाला वापरायचं. तर आपण आता यासाठी विनेगरची पद्धत बघणार आहोत. तर यासाठी मी 1 लिटर दूध घेतलं आहे, जे नॉर्मल आहे रूम टेम्परेचरवर. त्याला छान उकळून घ्यायचं आधी. याला ऑलरेडी मी एकदा उकळून घेतलेलं होतं. तर आता याला छान उकळी येऊन द्यायची. एक मध्यम गॅसवर दुधाला एक उकळी आले आणि आता यामध्ये मी जे विनेगर घेतलं होतं ते 10 ml म्हणजे 2 टोपण विनेगर मी आता यामध्ये घालणार आहे. तुम्ही हे पाण्यामध्ये मिक्स करून सुद्धा घालू शकता किंवा असं डायरेक्ट घातलं तरी चालतं. आता बघू शकताय, आता याला सतत एकसारखं ढवळत राहायचं. आता यामध्ये विनेगर घातल्यामुळं दूध फाटण्याची प्रोसेस सुरू झाली आहे. त्याला एकसारखं असं चालवत राहायचं. बघू शकताय दूध एकदम दाटसर दिसायला लागले, म्हणजे पनीर होण्याची प्रक्रिया सुरू झाली यात. त्याला असंच एकसारखं ढवळत राहायचं. जेव्हा पनीर बाजूला होईल आणि त्याचं पाणी बाजूला होईल तेव्हा ही प्रोसेस आपण थांबवायची. साधारण 1 लिटर दुधामध्ये 150 ग्राम पनीर तयार होतं आणि ते जर दूध कसं आहे त्याच्यावर त्याचं पनीर डिपेंड असते. म्हणजे जर का दूध छान चांगल्या फॅटवालं असेल, म्हशीचं दूध असेल तर यामध्ये थोडाफार फरक पडू शकतो. म्हणजे 160 ते 170 ग्राम पनीर यामध्ये निघू शकतं. पण घरचं पनीर हे कधीही चांगलं, यामध्ये कसली मिलावट नसते आणि मुलांना तर पनीर अवश्य द्यावं, कारण आपल्या शरीराला आपलं जितकं वजन असते तितके ग्रॅम प्रोटीनची गरज असते आणि पनीर हा प्रोटीनचा अगदी चांगला पर्याय समजला जातो. आता तुम्ही बघू शकताय आपलं पनीर जे आहे ते तयार झालं आहे. तर आता यासाठी मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्यावर एक चाळण ठेवून मी हे पनीर गाळून घेणार आहे. त्यासाठी मी एक सुती रुमाल घेतलेला आहे इथे सफेद. तुमच्याकडे जर मलमलचं कापड असेल तर ते अगदी बेस्ट, पण माझ्याकडे हे सुती रुमाल आहे. हा स्वच्छ रुमाल मी असा चाळणीवर टाकलेला आहे आणि यावर मी आता ते पनीर जे फाडलेलं आहे ते पाणी यामध्ये ओतते.
आणि आता याच्यावर हे गरम आहे अजून, म्हणून यावर मी थंड पाणी ओतणार आहे. यामुळे ह्या पनीरची उकळण्याची प्रोसेस जी आहे ती स्टॉप होईल. आणि आता हे पनीर असं या रुमालामध्ये बांधून घ्यायचं आपण. आता यातलं जे एक्सेसिव्ह पाणी आहे ते सगळं निघून जाईल. आता हे असं बांधून ठेवलं आहे पनीर. आता याचं जे हे पाणी आहे हे कधी फेकून नाही द्यायचं. यामध्ये खूप न्यूट्रिशनल व्हॅल्यू असतात, म्हणजे ह्या पोषण तत्वे खूप असतात. तर हे पाणी तुम्ही आपली कणिक मळण्यासाठी वापरू शकता किंवा आपल्या घरी भाजीमध्ये वापरू शकता. तर आता हे पनीर तयार करण्यासाठी मी एक मोकळा डबा घेतला आहे आणि त्याच्यावर एका चाळणीमध्ये मी हे पनीर असं ठेवलं आहे आणि यावर मी एखादी जड वस्तू ठेवायची, जेणेकरून यामध्ये जे राहिलेलं पाणी आहे ते एक्स्ट्रा पाणी निघून जाईल आणि याच्या छान वड्या पडतील. तुमच्याकडे जे पण असेल काही त्याच्यावर ठेवायला तुम्ही ते तसं ठेवू शकता. तर मी आता इथं एक डबा घेतला आहे, त्यावर चाळण ठेवून त्यावर पनीर ठेवले आणि एक ताट ठेवून यामध्ये मी आपला आता हा खलबत्ता ठेवते. आता याच्या वजनामुळे यातलं जे एक्सेसिव्ह पाणी आहे त्या पनीरमधलं ते निघून जाणार आहे. जर तुम्हाला पनीरच्या वड्या करायच्या असतील, म्हणजे क्यूब करायचे असतील, तर साधारण 5 ते 6 तास आपल्याला हे असं ठेवायचं आहे. जर का पनीर भुर्जी करायची असेल आणि त्यासाठी पनीर वापरायचं असेल तर ते साधारण 2 ते 3 तासामध्ये आपण बाजूला काढू शकतो. तर आता बघू शकताय हे मी साधारण 5 ते 6 तासासाठी असं ठेवून देते. 6 तास झालेत. आता आपण बघूया आपलं पनीर कसं तयार झालं आहे. आता हे मी सगळं काढून घेते याच्यावर ठेवलेलं खलबत्ता वगैरे, आणि आता हा रुमाल सोडून घ्यायचा असा. आता तुम्ही बघू शकताय एक्स्ट्रा जे पाणी होतं ते निघून गेले. आणि आता मी हा रुमाल सोडून बघते. आता हा रुमाल सोडून बघूया आपण आपलं पनीर कसं तयार झालंय ते. हे बघा, बघू शकता तुम्ही छान वडी पडली आहे याची. आता जर तुम्हाला हे आत्ता वापरायचं असेल तर तुम्ही लगेच याच्या क्यूब म्हणजे वड्या करून तुम्ही वापरू शकता. पण जर तुम्हाला आता वापरायचं नसेल तर याला एका डब्यामध्ये थोडं पाणी घेऊन त्यामध्ये जर ठेवलं तर साधारण 5 ते 6 दिवस हे पनीर असं छान फ्रेश राहू शकतं. यासाठी मी आता एक डबा घेतला आहे. आता या डब्यामध्ये मी साधारण एक फुलपात्रभर पाणी ओतते. हे पनीर बुडेल इतपत पाणी यामध्ये घातलं आहे आणि यामध्ये मी हे असं पनीर ठेवून देते. यामुळे काय होईल, हे पनीर जे आहे ना हे असं फ्रेश राहील. जर आपण असंच कोरडं जर पनीर ठेवलं फ्रीजमध्ये तर ते साधारण थोडं पिवळं पडतं, म्हणजे ते खराब होतं. पण जर पाण्यामध्ये असं ठेवलं तर हे साधारण 5 ते 6 दिवस छान राहतं.
आणि याचं जेव्हा पण तुम्हाला भाजी करायची असेल त्यावेळेस तुम्ही हे वापरू शकता. आता मी तुम्हाला या पनीरच्या वड्या करून दाखवते. बघू शकताय खूप छान झाले, आपलं घट्ट असं झाले पनीर तयार आणि छान वड्या पडताय त्याच्या. तर असं हे पनीर तुम्ही घरच्या घरी नक्की ट्राय करून पहा. आणि हो, माझ्या इतर रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर Lalitpriya's kitchen या माझ्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.